नमस्कार, तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, बावीस तारीख आहे आणि आत्ता मी माझी पूजा करायला घेते. साधारण एक साडेचार वाजता वगैरे मी उठले आणि माझी देवघराची पूजा मी करून घेतली, माझ्या देवारातल्या देवांची पूजा करून घेतली आणि आता म्हटलं की आता कलश स्थापना करीन, त्यानंतर पोथी वाचीन. तर नवीन घरात असल्यामुळे मला असं वाटतं एनर्जीच खूप वेगळी आहे आणि म्हणूनच तुमच्या सगळ्यांबरोबर आज मी हे सगळं शेअर करणार आहे, जे जे मी करते, जसं जसं मी करते आणि I really hope की तुम्हाला ते आवडेल. शेअर करण्यामागे काय इंटेन्शन आहे, तर मला असं वाटतं की आत्तापर्यंत ज्या ज्या प्रकारे किंवा ज्या ज्या घरांमध्ये मी नवरात्र नवरात्राची पूजा घातली आहे तर तिकडून मला नेहमीच एक पुढचं पाऊल उचलायची ऊर्जा मिळाली आहे आणि आज इथे माझ्या नव्या घरात येऊन मला असं फार शांती, समाधान असं सगळं वाटतं आणि यावर्षीची नवरात्र मला असं वाटतं की देवीला खूप खूप धन्यवाद म्हणायचेत म्हणून मी पूजा करते. आपण नेहमीच पूजेच्या सुरुवातीला एक संकल्प करतो, आपल्या मनातली इच्छा आपण देवीला सांगतो. तर यावर्षी मला असं वाटतं ते फक्त आणि फक्त thank you आहे की तू इतकं सगळं छान सुखरूपपणे मला पार पाडू दिलंस आणि तू माझ्या सतत बरोबर होतीस, या भावनेने मला यावर्षीची पूजा घालायची आहे. सो चला सुरू करूया. कसं आहे की दोन हजार अठरा पासून ऍक्च्युली मी ही जी डायरी आहे ती खास नवरात्रीसाठी ठेवली आहे. तर दुर्गा सप्तशतीमध्ये तुम्हाला जे ग्रंथ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अर्थातच प्रॉपरली सगळं सांगितलं आहे, प्रॉपरली सगळं समजवलं आहे की कशी तुम्ही तुमची तुमची पूजा करू शकता. अर्थातच अर्थातच प्रत्येक घरी पूजेच्या विधी, पूजे पूजा करण्याची पद्धत ही खूप वेगळी असते, पण जेवढं काही या सप्तशती ग्रंथात दिलं आहे मी त्या त्याप्रमाणे ते फॉलो करायचा प्रयत्न करते. सगळ्यात आधी आपण कलश स्थापना करतो, त्यानंतर आपण आपल्या थॉट्सचं क्लेन्झिंग करतो, त्यासाठी चार मंत्र दिलेली आहेत. त्यानंतर आपण संकल्प घेतो. कुठलीही पूजा संकल्पाशिवाय मला असं वाटतं इंटेन्शन शिवाय ही अधुरी असते आणि नेहमीच आपण देवीसमोर आपली मनोकामना, आपल्या इच्छा, आपले ड्रीम्स, आपल्याला जे जे काही म्हणायचंय ते त्या संकल्पात आपण म्हणू शकतो. त्यासाठी एक मोठा मंत्र सुद्धा दिलेला आहे. त्यानंतर अर्थातच आपण ग्रंथपूजन करतो आणि ग्रंथाला नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर आपण आपली सप्तशतीचे व्रत, आपली पूजा सफल कशी व्हायची, कशी करायची त्यासाठी सुद्धा एक साधारण तीन मंत्र दिलेले आहेत दुर्गा सप्तशतीमध्ये. सो ते तुम्ही करू शकता. त्यानंतर अर्थातच दुर्गा स्तोत्रम येतं, शतनाम स्तोत्र येतं, कवचम येतं, अर्गला स्तोत्रम येतं, कीलकम येतं, दुर्गा स्तोत्र येतं. त्याच्यानंतर सगळे म्हणजे जे अध्याय तुम्हाला ज्या ज्या दिवशी वाचायचे आहेत, त्यानंतर कुंजिका स्तोत्र आणि त्यानंतर अर्थातच पूजा येते. तर या मला असं होतं की दरवर्षी मला काही ना काहीतरी नवीन आणि काही ना काहीतरी असं अद्भुत कळतं <laughs> या पूजेविषयी, या व्रताविषयी, आणि ते ते सगळं मी या डायरीमध्ये लिहिते. दोन हजार अठरापासून ही डायरी माझ्या बरोबर आहे. कुंजिका स्तोत्र मी गेली अनेक वर्ष दररोज म्हणते आणि मला असं वाटतं त्यातले ते त्यातले जे बीजमंत्र आहेत ते इतके पॉवरफुल आहेत आणि कुंजिका स्तोत्र किंवा दुर्गा स्तोत्र हे मला जमतं म्हणायला आणि ते साधारण दररोजच माझ्या पूजेमध्ये मी ते म्हणते. तर बाकी सगळे जे आहे म्हणजे दुर्गा स्तोत्रम, शतनाम स्तोत्रम, कवचम, अर्गला स्तोत्रम, कीलकम हे अजून मी you know त्या प्रोसेसमध्ये आहे की मला अजून पाठ होत आहे वगैरे वगैरे. पण या अशा प्रकारे जे आहे ते आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथात दिलेल्या सिक्वेन्स प्रमाणे मी ही डायरी बनवली आहे आणि त्या हिशोबाने मी माझी पूजा घालते. तर कलश स्थापनेसाठी आपण काय करणार आहोत, एक छोटा पाठ लिहिणार आहोत आणि त्याच्यावर आपण लाल कपडा जो आहे तो ठेवणार आहोत, कारण लाल कपडा हे प्रतीक आहे देवीचं, तिचा अत्यंत आवडता कलर आहे. Red colour is of Shakti. त्यानंतर आपण कलश घेऊन त्याच्यावर कुंकवाने एक स्वस्तिक बनवणार आहोत. आता कलश आपण का घेतो? So it is actually it actually represents the cosmic womb, the source of creation, progression and transformation. म्हणजे तुमच्या जन्मापासनं throughout the life till your death it acts as a portal. So you know हे त्याचं प्रतीक आहे. म्हणजे जी देवी, जी शक्ती तुमच्या आतमध्ये आहे त्याचं हे प्रतीक आहे. आणि हा कलश आपण अत्यंत स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजल यांनी भरतो आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात काय काय टाकतो मी तुम्हाला सांगते. सो हा जो कलश आहे याच्या इथे आता आपण तीनदा हा धागा बांधणार आहोत, याला मौली म्हणतात. तर तीनदा का, तर मा दुर्गासाठी, मा लक्ष्मीसाठी आणि मा सरस्वतीसाठी आपण हा धागा बांधतो. It represents the three devis. एक, दोन आणि तीन. आता हे जे कलश आहे इथे आता मी एक छान सुंदर असं स्वस्तिक काढणार आहे. स्वस्तिक म्हणजे काय, तर गुड फॉर्च्यूनसाठी आपण हे स्वस्तिक काढतो. कुठलंही आपल्या आयुष्यातलं शुभ कार्य असेल त्याच्यासाठी आपण स्वस्तिकचा वापर करतो.
जर ओसीडी असल्यामुळे त्याचं बाहेर बिहेरचं हे बघा अशा प्रकारे ते स्वस्तिक काढले आहेत आपण. आता हे मी ह्या प्लेटमध्ये ठेवणार आहे ज्याच्यात तांदूळ आहे. आता या कलशमध्ये आपण स्वच्छ पाणी ऍड करणार आहोत. तुमच्याकडे गंगाजल असेल तर तेही तुम्ही ठेवू शकता ह्याच्यात. त्यानंतर कॉईन आपण ऍड करणार आहोत. माझ्याकडे चांदीचा कॉईन आहे, तो मी ऍड करते इकडे, की आपल्या घर आपल्या घरात खूप भरभराट हो म्हणून हा कॉईन. त्याच्यानंतर सुपारी अर्थातच, मग थोडेसे लवंग आणि इलायची आणि थोडी हळद. सो हळद कशासाठी तर प्युरिटीसाठी, आणि लवंग आणि इलायची कशा कशासाठी तर शिव आणि शक्तीचं प्रतीक आहे ते. आणि अर्थात थोडेसे तांदूळ. हळद is for purity. आणि थोडीशी फुलं. त्यानंतर अर्थातच आंब्याची पाच पानं आणि आणि नारळ. सो नारळ का? नारळ म्हणजे आपण देवीला आपला इगो आणि आपल्यामध्ये जे काही वाईट आहे ते आपण सरेंडर करतो आणि आपण तिला असं सांगतो की आता मी स्वतःला स्वतःला सरेंडर केलं आहे, माझा इगो जो आहे तो सरेंडर केला आहे, आता बाबा तू काळजी घे. तर अशा प्रकारे माझी कलश स्थापना झाली आहे. आत्ता माझ्याकडे आमच्या कुलदेवीचा, त्याच्यानंतर सरस्वतीचा आणि लक्ष्मीचा फोटो असा मी छान फ्रेम करून घेतलाय असा. आणि अर्थातच माझ्या देवघरातली जी देवीची मूर्ती आहे तिला सुद्धा मी या पूजेत ठेवते. आणि आता मी ग्रंथपूजा करणार आहे आणि त्यानंतर पोथी वाचणार आहे, पहिला अध्याय आणि मग आरती. अशा प्रकारे माझी पूजा याची सुरुवात झाली आहे आणि नवरात्रीचे व्रत याची सुरुवात झाली आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. जर तुम्ही व्रत करताय, फास्टिंग करताय तर मन शांत ठेवा. कुठल्याही गोष्टी कुठल्याही गोष्टीवर फार कॉन्सन्ट्रेट किंवा फोकस करून चिडचिड करू नका. एस्पेशली स्त्रिया, कारण ज्या घरात काम करतात, बाहेर ऑफिसला वगैरे जातात, मला असं वाटतं हे हे नऊ दिवस ना आपली एक स्त्री म्हणून, एक शक्ती म्हणून सुद्धा एक परीक्षा असते. तर आणि हे मी जर तुम्हाला सांगते, हे मी स्वतःलाही सांगते की शांत राहा आणि अशी कुठलीही गोष्ट नाहीये जी शांतपणे आणि प्रेमाने सॉल्व्ह होऊ शकत नाही. तर wish you all a very very happy Navratri. Tata.